आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसलाय. याची पुनरावृत्ती आगामी विधानसभा निवडणुकीत होऊ नये म्हणून अजित पवार सतर्क झालेत. त्यांनी नव्याने पक्ष उभारणीचं काम हाती घेतलं असून कार्यकर्त्यांची जमवाजमव सुरू केली आहे. मात्र पक्ष उभारताना अजित पवार यांनी महायुतीतील घटक असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेलाच मोठा धक्का दिलाय. छत्रपती संभाजीनगर येथील शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार नितीन पाटील यांनी आज आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडलाय. नितीन पाटील हे कन्नडचे माजी आमदार आहेत. तसेच ते छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक देखील आहेत. कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची मोठी ताकद आहे. शिवसेनेचे मंत्री अब्दुल सत्तार यांचे विश्वासू नेते म्हणून नितीन पाटील यांची ओळख आहे. मात्र आज त्यांनी शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. दरम्यान नितीन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये अजित पवार यांची ताकद वाढली आहे. नितीन पाटील यांना अजित पवार गटाकडून विधानसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, छत्रपती संभाजीनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.